7 मिनिटाच्या या अंतरावरती या ठिकाणी कालावधी राहिलेला आहे. मतमोजणीसाठी मतदान जिथं मोजलं जाणार आहे, मतमोजणी जिथं होणार आहे त्या प्रभागामध्ये किंवा त्या यार्डामध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आहे. त्याचबरोबर पोलीस व्हॅन आहे. कुठली दुर्घटना होऊ नये किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी प्रशासन सज्ज झालेलं आहे. अनेक उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी या ठिकाणी या यार्डाजवळ आलेले आहेत आणि मोजून या ठिकाणी 7 ते 8 मिनिटाचा कालावधी राहिलेला आहे. या ठिकाणी कोपरगावमध्ये अनेक उमेदवार जे आहेत आपलं नशीब या ठिकाणी आजमावत आहेत. या पंचरंगी लढत या ठिकाणी अध्यक्षपदासाठी झालेली आहे. त्याबरोबर नगरसेवक पदासाठी या ठिकाणी चुरशीची लढत पूर्ण राज्यभरापेक्षा वेगळी या कोपरगावमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी कोण या ठिकाणी विजयाचा गुलाल घेणार, कोण या ठिकाणी विजय होणार, या सर्व गोष्टी स्पष्ट होणार आहेत. यामध्ये नागरिकांनी कौल कोणाला दिलेला आहे, नागरिक कोणाच्या पाठीमागे आहे, कोणत्या मताधिक्यामध्ये या ठिकाणी कोण किती फरकामध्ये असणार आहे, या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नागरिकांवर या ठिकाणी सगळ्यांचा कौल लागून आहेत. माझ्या पाठीमागची बाजू मी कॅमेरामॅनला सांगेल की रस्त्यावरची देखील परिस्थिती जी आहे ती दाखवायला हवी, कारण आज सकाळपासूनच 8:30 वाजेपासून किंवा 8 वाजण्यापासूनच या ठिकाणी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी मत मोजणीच्या साठी या ठिकाणी आलेले आहेत आणि लवकरच या ठिकाणी चित्र कोपरगाव शहरातलं जे चित्र आहे नगरपालिकेच्या रणधुमाळीचं हे स्पष्ट होणार असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. CNI Maharashtra news साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.